नमस्कार, पुन्हा एकदा आपले सगळ्यांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील या कर्मचाऱ्यांना मूळ वेतनामध्ये 19% वाढ तर इतर सर्व भत्त्यांमध्ये 25% वाढीचा राज्य शासनाचा मोठा निर्णय या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, सविस्तर निर्णय समजून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून आपल्या चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. सोबतच व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य शासनाकडून राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत मोठा निर्णय घेतला आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मूळ वेतनामध्ये 19% वाढ तर इतर सर्व भत्त्यांमध्ये 25% वाढीचा राज्य शासनाकडून मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्याच्या अधिपत्याखाली कार्यरत असणाऱ्या महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनी मर्यादित, महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित व महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित या तिन्ही वीज कंपन्यांमधील कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनामध्ये चक्क 19 टक्क्यांची वाढ तर इतर सर्व भत्त्यांमध्ये 25 टक्क्यापर्यंत वाढ करण्यात आलेली आहे. काल दिनांक 7 जुलै 2024 रोजी सह्याद्री अतिथीगृह येथे राज्य शासनाच्या ऊर्जा विभागाच्या अधिपत्याखाली कार्यरत असणाऱ्या तिन्ही कंपन्यांच्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बैठक आयोजित करण्यात आलेल्या होत्या. त्यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली तिन्ही कंपन्यांच्या व्यवस्थापकीय संचालक तसेच संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. सदरच्या बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सदर वेतन व इतर भत्ते वाढीचा निर्णय घेतला आहे. सोबतच मित्रांनो, मूळ वेतन, इतर भत्ते तसेच परिवीक्षाधीन कालावधी मानधनामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. सदर तिन्ही कंपन्यांमधील कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनामध्ये 19% तर सर्व प्रकारच्या भत्त्यामध्ये 25 टक्क्यापर्यंत वाढ करण्याचा मोठा निर्णय घेतला गेला आहे. तसेच सहाय्यक या पदावर नव्याने नियुक्त कर्मचाऱ्यांच्या करिता परिवीक्षाधीन कालावधीसाठी 5,000 रुपयांची वाढ करण्यात आली आहे. तर तांत्रिक कर्मचारी यांना देय होणारा 500 रुपयाचा भत्त्यामध्ये वाढ करून 1000 रुपये इतका करण्यात आला आहे. या निर्णयामुळे राज्यातील वरील नमूद तिन्ही कंपन्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांना वेतन वाढ व इतर सर्व भत्त्यातील वाढीमुळे मोठा दिलासा मिळालेला आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.